आज सिंदखेडराजा येथे महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकरी, शेतमजूर, महिला, तरुण, बेरोजगार यांच्या विविध मागण्या, त्याच पद्धतीनं या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये सरकारनं सत्तेवर येण्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे जे काही वचनं सरकारला दिलेली होती ती वचनं सरकारनं पूर्ण करावीत हे आठवण देण्यासाठी हा जनआक्रोश मोर्चा आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून इथे काढलेला होता. आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही काही नवीन मागण्या केल्या अशातला काही भाग नाही आणि सगळ्या आमच्या सरकारनंच कबूल केलेल्या गोष्टी आहेत त्या फक्त सरकारनं त्वरित पूर्ण करून द्याव्यात. कर्जमाफीची मागणी म्हणजे कर्जमुक्तीची मागणी त्या संदर्भात असेल, सौर ऊर्जा मागे त्याला सौर ऊर्जा पंप देण्याच्या संदर्भातली मागणी तिथं असेल, महिलांना एकवीसशे रुपये देऊ म्हणून लाडकी बहीणमध्ये ती सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी केलेली होती. अशा अनेक मागण्या ज्या आहेत ज्या आम्ही त्याचं एक निवेदन काढलेलं आहे, त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला जागा करण्याचा प्रयत्न या महाआक्रोश मार्चच्या माध्यमातून आम्ही करून राहिलो.